सांगतोय, आपल्या लेकराच्या न्यायासाठी एकाही मराठ्यांना एक इंचही मागे सरकायचं नाही. जर आता ही संधी गेली तर पिढ्यांना पार कधीच मराठ्यांना अशी संधी येणार नाही. आरक्षण असून ओबीसीचे नेते आपल्या विरोधात ताकदीनं लढायला लावले सरकारनं आणि Chhagan bhujbal त्यांना एक कळलं नाही, त्यांना आरक्षण असून ते जर ह्या ताकदीनं लढायला लागले तर मग मराठ्याला आरक्षण नसल्यावर मराठे किती ताकदीने उसळतील आणि आम्हाला शिकवते यांना अभ्यास नाही. Chhagan bhujbal म्हणतो त्याला अभ्यास नाही, मला अरे बाबा आम्हाला अभ्यास नसता तर कसे उताने पाताने केले महाराष्ट्रात मराठ्यांनी. आम्हाला अभ्यास नाही पण न मिळणारं आरक्षण आणलं का नाही? मग तो अभ्यास केलेला असेल जेलात गेला कशाला कांदे खायला. तुमचं एक दोन सीटं पडली तर तुम्हाला एवढ्या वेदना व्हायला लागल्या. आमच्या लेकरांचं आयुष्याचं वाटोळं झालं, आम्हाला किती वेदना होत असते. आमच्या मराठा समाजाच्या लेकराचं शिक्षणाचं आयुष्याचं वाटोळं झालं, तरी तुम्ही आमच्या वेदना जाणल्या आहे. सरकारला या परभणीच्या नगरीतून माझं सांगणं आहे, आमचा अंत पाहू नका. जर का दोरी हातात निसटली तर हे मराठी कोणाचंच ऐकणार नाही, तर माझा सुद्धा नाही. आपली मागणी सगळ्यात अगोदर होती, आजही त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आहे, कुणबी आहे आणि मराठा आणि कुणबी एकच आहे ही मागणी. सर सगट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. चंद्रकांत दादा पाटलांना हे माहित नसेल, त्यांनी आमच्या मागल्या बाईट काढून बघाव्यात आणि सगळ्या शहरांचा काढलेला अध्यादेश वाचून बघावा, त्यावरती काय. या परभणी नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो, ज्या मराठ्यांची नोंद सापडली, ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही, तुम्ही आरक्षणाच ऐकायला आले ना, मग शांत बसा ना, दिसणारच नाही याच्या पलीकडे काय होईल. सगळ्यांच्या इच्छा कशा छगन भुजबळ पुऱ्या होत्या, त्याच्या पुऱ्या होत्यात बुवा, आडा पिढा कसा नाचतो म्हणून.
तो भीती दाखवत होता आतापर्यंत ओबीसीच्या मताची. आता मराठ्यांचा मतदानाचा कचका कसा आहे त्यांना कळाल्यामुळे ते आता मराठ्यांच्या नादी नाही लागत. तुम्ही काळजीच करू नका रे, मी लय खंबीर आहे त्यांना तुमच्या ताकदीमुळे. ते मला ते मला अडाणी समजित, मला म्हणतात अडाणी, याला कायद्याचा अभ्यास नाही, गावठी आहे. कसा गावठीनं खोटा ठोकलाय, उपसतोय का आता Chhagan bhujbal. याच्यासाठी सांगितलं होतं मराठ्यांच्या जीवावर निवडून येऊन मंत्री झालेला आहे, सावध राय. आता येवल्यातले लोक म्हणतात पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तर आम्ही पाडणार आहे. घे खोटा गुतून आता. तो म्हणला होता मी पाचर ठोकली मराठ्याच्या आरक्षणात, आता मराठ्यांनी कसा खोटा ठोकला उपटतो तुला. असून मी अडाणी आहे, पण मराठ्याला आरक्षण दिलं का नाही? मी सरकारला सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी निघाल्या, सरकारने मला प्रोसिडिंग बुक देऊ सांगितलंय. चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या. म्हणलं बरं झालं हो म्हणतो. एका नोंदीवर चाळीस पन्नास प्रमाणपत्र निघते, आपण तीनच धरू तरी दीड कोटी मराठा आजच आरक्षणात गेला. मी अडाणी आहे, Chhagan bhujbal म्हणतो तो अडाणी आहे, पण दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला काय दिसतो ते, तुला काय करायचंय, मला काय लग्न करायचं तो असं मी दिसून देईन कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हरिलं की नाही? तुला आरक्षणात हरिलं, तुला खोटा उपटून म्हणलं उपटीला का नाही? मला मराठ्याला मी एकदाच सांगितलं, मराठ्यांची मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना दिले पाहिजे, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या माता माऊलीला किंमत आली पाहिजे. ताकदीनं पाडा. मराठ्यांवर रपा रपा सगळेच पडले. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणता, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सूचना वाचा काय आहे ती. आमची मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. दुसरी मागणी अधिसूचनेची अशी आहे, एका मराठ्यांची जर नोंद निघाली, ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, हे मी दहा महिन्यापासून तुमच्या साक्षीने बोलतोय आणि मराठ्यांना सांगतो, लक्षात ठेवत जा. ज्या मराठ्यांची नोंद निघाली आणि ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेला मराठ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देतो सगळे सोयरे म्हणून. चंद्रकांत दादा पाटील गैरसमज पसरायला लागलेत मराठी. त्यांना वाटतं मराठ्याला काही कळतच नाही. ते काय म्हणतात माहितीये का? ते म्हणते दोन हजार सतरा साली हा कायदा पारित केलेला आहे. ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला सोयऱ्याला दिली जाते. म्हणजे नोंद निघाली की त्याच्या नातेवाईकाला सुद्धा दिलं जातं, सोयऱ्याला सुद्धा दिलं जातं. चंद्रकांत दादा, तुम्हाला सोयऱ्याचा नातेवाईकाचा फरकच कळाला नाही. ते सोयरे कोणाला म्हणतात माहित आहे तुम्हाला? ते म्हणते ज्याची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला देतो राव. म्हणलं कोणत्या सोयऱ्याला देता तुम्ही? त्यांनी सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला, पुतण्याला, आजोबाला, आजाला. आयला म्हणलं तुमचं ते सोयरे का ऑडिशन झालं, चुलते पुतणे लग्न का ऑडिशन करावं लागलं? आमच्यात नाही चुलत्याचं पुतण्याचं लग्न होत, तुमच्यात होतं का? त्याला सगळे सोयरे नाही म्हणत म्हणलं. आपली व्याख्या अशी आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं नोंद नसली तरी. व्याख्या अशी आहे, मराठा समाजात पिढ्यानपार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरीकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा तुमची. आम्ही का सरकारमध्ये नाही, ती सरकारची जबाबदारी, हेही त्यांना सांगितलं. आता हे मुद्दा झाला क्लिअर. आपल्याला पाहिजे तेरा तारखेच्या आत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे नोंद न निघालेल्या मराठ्यांना आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे झाली तेरा तारखेला तरच आपल्याला ती मान्य, नाही तर मान्य नाही.
काय अगं बा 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 बा, सगळे येतात का तुम्ही? बघू मग आता काय, mumbai तर mumbai. आता त्यावेळेस हवा चूक कुणाची होत आहे, मी तुमच्या लेकरू आहे, प्रामाणिकपणाने लढतो, तुमच्याशी गद्दारी करत नाही, विकत नाही, फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पद घेत नाही. माझी काही चूक नाही. मी सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. त्यांनी सांगितलं दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे, त्याच्यासाठी अधिसूचना काढावी लागेल, त्याच्याशिवाय सगळ्या सोयऱ्याचं देता येणार नाही. म्हणलं ठीक आहे, अधिसूचना काढली. मी तुम्हाला तुमची इच्छा नसताना मुंबईतून माघारी आणलं. पण जे नियम होते त्या नियमाप्रमाणे वागणं गरजेचं होतं. अधिसूचना काढल्याशिवाय दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती होणार नव्हती, त्याच्यात सुधारणा करायची.